मिरजेत श्रीमंत बाळासाहेब जुबिली लायब्ररीकडून सरस्वती व्याख्यानमालेचे आयोजन. मिरजेत श्रीमंत बाळासाहेब जुबिली लायब्ररीकडून सरस्वती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले असून व्याख्यानमालेचे हे दुसरे वर्ष आहे. ही व्याख्यानमाला मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात सलग तीन दिवस सुरू राहणार असून सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांची विजयी भव या विषयावर व्याख्यान होणार आहे. तर मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता प्राध्यापक युवराज पाटील यांच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या विषयावर व्याख्यान होणार आहे. तर बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता प्राध्यापक समृद्धी जाधव यांची एक शब्द आईसाठी एक शब्द बापासाठी या विषयावर व्याख्यान आयोजित केले आहे. तरी श्रोत्यांनी सदर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन मिरजेतील भाजपचे ज्येष्ठ नेते आणि श्रीमंत बाळासाहेब जुबिली लायब्ररी सरस्वती मंदिर मिरजचे अध्यक्ष सुरेश बापू आवटी यांनी केले आहे. यावेळी उपाध्यक्ष विजयराव गाडवे, डॉक्टर प्रताप भोसले, बाळासाहेब अस्वले, सुनीता नरोटे, श्रीकांत महाजन, प्रकाश शहा, गजानन पिसे, विजय कोळी, सुनीता कोकाटे आणि सतीश हंबर हे उपस्थित होते.
श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररीतर्फे गेल्या वर्षीपासून आपण सरस्वती व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. आपण यावर्षी दुसरं वर्ष आहे, यावर्षी व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. या व्याख्यानमालामध्ये तीन दिवस ही व्याख्यानमाला आहे. पहिला सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता व्याख्यानमालाचं पुष्प प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांचा असून त्यांचा विषय आहे विजय भाऊ. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक चार दोन पंचवीस रोजी प्राध्यापक युवराज पाटील यांचं दुसरे पुष्प गुंफणार असून ते उद्याचं उज्ज्वल भविष्यासाठी हा त्यांचा विषय आहे. आणि शेवट दिवशी बुधवारी पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांचे दोन शब्द आईसाठी आणि दोन शब्द बापासाठी असे आपण तीन दिवस व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्य मंदिरमध्ये घेतलेले आहे. आणि ह्या व्याख्यानमालासाठी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की या व्याख्यानमाल्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.